नमस्कार, HPN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. madha loksabha मतदारसंघातील जळोली या गावात आज आपण आलेलो आहोत. या गावातील जनतेची किंवा या गावातील नागरिकांचं मत नेमकं कुणाच्या बाजूनं आहे, जनतेच्या मनातील नेमकं खासदार कोण आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, लोकसभेच्या निवडणुका लागलेत, आपलं नाव काय?
नमस्कार नमस्कार. बबन नरसळे, बबन रामचंद्र नरसळे.
काय वाटतं तुम्हाला यंदा आता 7 तारखेला निवडणुका आहेत, त्याचे इलेक्शन आहेत, काय वाटतं तुम्हाला कुणाला मतदान करायचं?
मतदान कसं आहे माहीत आहे का आता मॅडम, की आता आम्हाला आमचे नेते कल्याणराव काळे आहेत, त्यांना सहकार्य कारखान्याच्या बाबतीत आम्हाला अजितदादा पवारनी केलं आहे, तर मग त्यांच्या मागं त्यांचा आम्ही नेते आमचे सांगतील कल्याणराव काळे, तीच आम्ही कमळाचं मतदान आम्ही मतदान कमळाला करणार आहे. आम्ही त्यांनी सांगेल ते आम्ही त्या पद्धतीने आम्ही करणार आहे सगळं गावात.
पण म्हणतात की तुतारी वाजणार आहे, याबद्दल तुमचं मत काय?
नाही नाही, जे वाजणं आहे तो तरी बरोबर, ज्या त्या पद्धतीने जी ती लोकं जाणार आहेत त्या मार्गाने. तसं आम्हाला कारखान्याला आम्हाला अजित पवार साहेबांनी सहकार्य केलेलं आहे कल्याणराव काळे साहेबांनी कारखान्याबाबतीत. तसं आम्हाला ते आम्हाला कल्याणराव आमचे नेते काळे आहेत, त्यांनी जे सांगतील ते आम्ही करतो आहे, आम्ही काम आमचं.
काय विकास कामं काय झालेली आहेत
गावात का बबनदादाच्या मार्फत इथं कुठं आपलं हे सभामंडप झाले, सभामंदिर, परत पाण्याची व्यवस्था झालेली आहे, रस्ते झाले आहेत, असे बबनदादा या म्हणजे कामातनं बी कामं झालेत सगळे मार्गदर्शनाखाली. मग ते आमचे काळेसाहेब पण हे सगळं गडी एकच आहे, त्यामुळं आम्ही कमळाला लीड जास्तीत जास्त गावातनं कमळाला लीड होईल असं आमची अपेक्षा आहे.
काल मोदी आले होते, त्यावेळेस फडणवीस देखील म्हणाले होते की ही निवडणूक निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील अशी नाही आहे, ही निवडणूक राहुल गांधी विरुद्ध मोदी आहे.
हो आले होते. नाही
काय वाटतं याबद्दल तुमचं मत काय?
नाही नाही, ते झालं वरच्या लेवलला, पण आम्हाला स्थानिक जे आमचे आमदार आहेत बबनदादा, ते पण आमचे काळेसाहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं आमचं कामं होतीत. वरचं आम्हाला बघायची एवढं काही गरज नाही. आम्हाला जे आता निंबाळकर त्यांनी दिलेत खासदार, तर आम्हाला त्यांचं काम आम्हाला करावं लागणार आहे. आमचे नेते सांगतील ते, काळेसाहेब सांगतील ते आम्ही त्यांचं काम करतो आहे. आम्ही आता काल बी आम्ही माळशिरसला होतो तर आम्ही जिपा घेऊन गेलतो तिथे. हां.
नमस्कार काका, आपलं नाव
नमस्ते, संभाजी यशवंत चांदणे.
काय? एकंदरीत गावाचं वातावरण काय आहे,
एकदम चांगल्या पद्धतीचं आहे. कमळाला आता आमचे नेते दादासाहेब शिंदे ह्यांनी सांगेल ते आमचे सर्व सतीच आहेत.
कुणाला मतदान करायचं?
आम्हाला काय जे काय त्यांनी सांगतील त्या पद्धतीने आम्ही जाणारच आहे. हां,
5 आमदारांचं बळ आहेत म्हणतात निंबाळकरांबरोबर.
असलं तरी आम्हाला दादांचा शब्द हा श्रेष्ठ शब्द आहे, बबनदादांचा. हां, त्यांच्या पद्धतीने आम्ही जाणारच.
विकास कामांबद्दल काय काय सांगू शकता इथल्या?
दादांच्या कामाची किंमतसुद्धा आमच्या गावात करता येत नाही, इतकी कामं केली ती दादांनी. समाज मंदिर आहे, ती पाण्याची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे, शेतकऱ्याची डीपीचा तर विषयच ना, किती पाहिजे त्या पद्धतीने आमची कामं करते ती. आम्हाला काय अडचणीच येऊ देत नाही दादा.
त्या पद्धतीनं दादांचं चांगल्या पद्धतीचं काम. मग दादांचा शब्द आम्ही मोडणारच नाही. आम्हाला सगळं मिळतं दादामार्फत. दादा आम्हाला जे सांगेल त्या पद्धतीनं आम्ही करणारच. दादांनी काय म्हणलं की तिथं ऐकणारच आम्ही तिथं.
काल झालेल्या सभेला तुम्ही गेलता का तिथं? गेलता का? काय काय बोलले तिथं?
काय चर्चा ह्याच्यावरच झाली, कमळाबद्दल चर्चा झाली, बाकीचे नेते आले होते, त्यांनी चर्चा केली ह्याच्यावरच, इलेक्शनच्या विषयावरच.
7 तारखेला आहे आता मतदान आहे, 7 तारखेला कुणाला मतदान करणार तुम्ही?
आता आम्हाला दादा सांगते त्या पद्धतीने आम्ही कमळालाच मतदान करणार आहे ना.
कमळाला मतदान करणार. बरं. नमस्कार, आपलं नाव
अविनाश भारत चोरमले.
काय आहे? कुणाला मतदान करायचं आता 7 तारखेला?
आता दादा म्हणतील तसंच कमालाच.
बबन दादा.
बबन दादाला.
विकास कामांबद्दल काय बोलाल का तुम्ही?
विकास कामाबद्दल तर आहेच, चालूच आहेच, कामं चालूच आहेत. आता रस्त्याचं बी चालू आहे काम. आता पाणी टाकी संपली, हे काम आता रस्त्याचं काम चालू आहे, आणखीन चालूच होते कामं इकडले तिकडले. आणि
आणखी काय सांगू शकता? म्हणजे एकंदरीत गावातलं वातावरण काय?
आता तरी एवढं तर सांगू शकत नाही की अजून कामं तर आहेतच. हे जे त्याची कामं चालूच होतात. हे काम संपले ते काम आहे, ते काम संपले हे काम चालूच होते. त्यामुळे तर काय असं तर काय सांगू शकत नाही काम हे काय असं सांगू शकणार नाही की आम्ही हे काम करतील ते काम करतील. हे काम संपले ते काम चालूच होते लगेच.
जनता म्हणते की निंबाळकर साहेब आले नाहीत किंवा कामं झालेली नाही आहे, किंवा विरोधक असं म्हणतायत की कामं झालेली नाही आहेत, यावर तुमचं काय मत आहे?
विरोधकाचं कामच ते आहे ना की ह्यांनी हे काम केलं नाही, त्यांनी ते काम केलं नाही. आपलं काम काय दादा म्हणतील तसं करायचं फक्त. हां,
झालेली जी कामं आहेत त्याचं श्रेय सगळं निंबाळकरांनी घेतलंय, जी मोहिते पाटलांनी कामं केलीत त्याचं सगळं श्रेय निंबाळकर घेतात म्हणतात, काय म्हणायचं तुम्हाला?
आता घ्या सांग म्हणणारी म्हणतात की तशी. आता आमच्यासमोर तर दादा काम करतायत हे तर निंबाळकर दादा. आता आम्ही दादासमोर काम करतो म्हणले त्यांनी त्यांचंच नाव घेणार ना, आम्ही दुसरं नाव कसं घेणार? ह्यांनी हे काम केलं, त्यांनी ते काम केलं, असं होतं ना.
शेती आहे का तुमच्या नावावर?
आहे की.
मोदी सरकार देतात का? 2000 पाठवतात का तुम्हाला खात्यावरती?
पाठवू देत ना, पाठवू देत.
नमस्कार काका, आपलं नाव काय?
दत्तात्रय महादेव नवगिरे.
काय वाटतं 7 तारखेला कुणाला मतदान करणार तुम्ही?
हे आपलं ज्यांनी कामं केले चांगले, जे सहकार्य करतात त्यांनाच मतदान करावं लागते ना.
कुणी केलेत कामं, कुणी केले नाहीत? खरं खरं सांगायचं, कुणी कामं केलेत?
खरंच काम म्हणजे आमदार बबनदादा शिंदे आणि प्रत्येक अडचणीला मोबाईलवर जरी कॉल केला तरी ती मोबाईलवर सगळं अडचणीचं निवारण करते. तर कुठलंही काम असेल तर DPचं असेल, कुठल्याही कामाचं, कुठलं पोलीस स्टेशनचं, कुठल्याही काय अडचण असेल ना तर कॉलवर दादा निवारण करते प्रत्येक अडचणीचं संकट.
विरोधक म्हणतात की फिरतच नाहीयेत, कामच झालेली नाहीयेत, काय वाटतं तुम्हाला याबद्दल, काय बोलणार?
नाही, विरोधकांना माहिती तर पाहिजे ना कुठलं काम केलं कुठलं काय नाही. ती जे आम्हाला अडचणी ती कुठलं काम करायचं आहे ती अवेलेबल कधी दादा करते तो कामचं काम. आमच्या कामाला कधीच कुठली अडचण आली नाही. कुठली शासकीय असो, कुठले काही काम असो, ग्रामपंचायत असो, तसं तालुक्याचं जिल्ह्यातलं कुठलंही काम असेल ना तर दादा करतात काम आमचं कुठलेही.
विरोधात मोहिते पाटील उभारलेत.
काय वाटतं त्यांच्याबद्दल?
काय आता मोहिते पाटलाचं काय कार्यच नाही ना,
बरं, आले नाहीत काय इकडे?
आलेच नाहीत अजून गावात, आलेच नाही ते अजून.
शरद पवारांकडनं त्यांना उमेदवारी जाहीर झाली, भाजपकडून त्यांना तिकीट डावलण्यात आलं.
हां, झाले झाले ना.
त्यानंतर वाटत होतं का कुठंतरी रंगतदार होणार आहे किंवा वन साईड होणार आहे असं काय वाटत होतं का?
नाही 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 नाही, काय नाही, आपलं गेल्या 5 वर्षापासून निंबाळकर साहेबच खासदार आहेत ना या माढा लोकसभा मतदारसंघात. मग त्यांची कामं सगळी व्यवस्थित आहे ती कामं. ती निंबाळकर साहेब आलं ना आलं तरी आपले बबनदादा शिंदे यांच्यामार्फत सगळी कामं केली जातात ना, त्यामुळे काही त्यांचा विषयच नाही. दादाने सांगितलं आपलं भाजपला मत द्यायचं आहे, देऊन टाकायचं भाजपलाच मत.
कमळाला मतदान करणार.
हो, कमळाला मत.
बरं, नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव पद्माकर कांबळे.
काय वाटतं कुणाला मतदान करायचं?
मॅडम, मतदान आम्हाला माननीय बबनदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कमळालाच मतदान करणार, निंबाळकर साहेबांनाच मतदान करणार.
अपेक्षा काय काय आहेत? म्हणजे जरी सरकार आलं मोदींचं तरी अपेक्षा काय काय आहेत? कोणती कोणती कामं झाली पाहिजेत किंवा हेच ते आपलं काम करू शकतात?
काय मॅडम, तशी अपेक्षा त्यांनी ठेवलेलीच नाही. प्रत्येक काम त्यांनी असे मनापासून आमच्या गावात केलेलं आहे. जलजीवन योजना असो, हातपंप असो, आमची कांबळे वस्ती म्हणून दलित समाजात तिकडं पाण्याच्या टाकीची सोय केली, बोरवेलची सोय केलेली आहे. त्यामुळं अपेक्षा नाही मॅडम. ज्या वेळेला आम्ही त्यांच्याकडे जातो किंवा एक फोन करतो, आमच्या गाव लेवलचं कार्यकर्ता आमचं समाधान नरसळे, त्यांच्यामार्फत आम्ही दादांकडनं कामं करून घेतो. त्यांच्या एका फोनवर आमची कामं होते. त्यामुळं त्यांच्याकडनं अपेक्षा काय नाही, जशी अडचण येईल तशी आम्ही त्यांच्याकडे जातो आणि आमची कामं करून घेतो.
वंचितकडून रमेश बारसकर देखील उभारलेले आहेत. काय वाटतं याचा फटका कुणाला बसू शकतो?
त्यांचा फटका मॅडम मोहिते पाटलांनाच बसणार आहे. का तर त्यांचा कामांचा काही विषय नाही. 3 किलोमीटरवरचा विषय आमचा. विजय शुगर ही संस्था आमच्या 3 किलोमीटर अंतरावर आहे. ऊसाची बिलं नाहीत, कामगारांच्या पगारी नाहीत, शेअर्स नाहीत, त्यामुळं त्यांचा फटका त्यांनाच बसू शकतो. का तर आमचं इकडं आता दादांनी आमच्या कारखाना घेऊन सगळं सुरळीत केलं आहे, ऊसाचा प्रश्न मिटवलेला आहे, दरांचा पण चांगला दर आहे, व्यवस्थित टायमिंगला सगळं आहे. त्यामुळं काय अडचण नाही, त्यांचा फटका त्यांनाच बसणार आहे, असा विषय.
नमस्कार, आपलं नाव काय?
विश्वजित नरसाळे.
काय वाटतं यंदा निवडणूक चांगली रंगतदार होती आहे इथं madha loksabha मतदारसंघात? मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकराचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
इथं आमच्या इकडं बबनदादाचं जास्त वर्चस्व आहे आणि कामं पण चांगली आहेत बबनदादाची. कारण ही जलजीवनचं काम असेल, परत हे विजय शुगर कारखाना घेतल्यामुळं बऱ्याचशा कामगारांना तिथं काम मिळालेलं आहे आणि प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेच्या आत तर पगार त्यांचा जमा होतात. परत ऊसाची बिलं असो किंवा तोडणी वाहतूक असो, सर्व बिलं वगैरे महिन्याची महिन्याला ऊसाची बिलं तर 10 दिवसाला जमा होतात, 10 दिवसाच्या आतच जमा होतात कधी कधी. त्यामुळं दादा जे सांगतील तेच आम्ही करणार.
बरं, मला सांगा आता मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर हा सामना आपल्याला तर पाहायलाच मिळणार आहे. वंचितकडून बारसकर देखील उभारलेले आहेत. आता हे म्हणल्याप्रमाणे की ह्याचा फटका हा मोहिते पाटलांनाच बसू शकतो. त्या पद्धतीनं फडणवीस देखील आपलं काम करतच आहेत. ते म्हणले होते की विरोधकांना कोणताच मुद्दा नाही आहे बोलायला. खरं तर हे राजकारण किंवा ही निवडणूक जी आहे ती मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे, त्यामुळे उमेदवार कोणता आहे ह्याचा फरक पडत नाही. तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आता काय आहे मॅडम, ते आता सरकार जरी धरलं आपण मोदी सरकार, तर मोदी सरकारनं बरीचशी कामं केलेली आहेत. निंबाळकर साहेबांच्या माध्यमातून सुद्धा बरीचशी कामं झाली आहेत. पण कोरोनाचा काळ होता, 2-2.5 वर्ष ते निवडून आल्यानंतर, त्यामुळे ते गावोगावी फिरणं एवढं शक्य नाही त्यांना पण. मग त्यांचे जे आमदार आहेत खालचे त्या पक्षातील, मग त्यांनी आमदाराच्या माध्यमातून कामं झालीच आहेत गावोगावी. त्यामुळं असं म्हणता नाही येणार की निंबाळकर साहेब गावात आले नाहीत किंवा काय, असं म्हणताच येणार नाही आपल्याला. त्यामुळं कामं केलेली आहेत.
कामं केलेत निंबाळकरांनी, कामं केलेली आहेत,
हो, आता हे उजनीत पाणी आपल्या त्या कृष्णा भीमा स्थिरीकरणचं काम त्यांनीच मार्गी लावलेलं आहे. त्यामुळं जर पाणी असेल तरच शेतकरी जगणार आहे.
पण विरोधक म्हणतात की त्यांनी कामं केलेली नाही आहेत, आयतं श्रेय घेतात ती.
नाही नाही, विरोधकांना म्हणायला काय जातं इथं, कामं झालेली आहेत भरपूर.
7 तारखेला मतदान करणार कुणाला?
7 तारखेला मतदान कमळालाच करणार, दादाजी सांगतील त्यांना.
बरं,
विजय शुगरचं त्यांनी बिलं दिली नाहीत कामगार, परत कामगारांचे पगारे दिले नाहीत आणि त्यांचं काहीतरी ते कर्जात बुडाला कारखाना, त्यामुळं ते बँकेनं ताबा घेतला आणि शेअर्स वगैरे लोकांचे होते ते पण त्यांनी दिले नाहीत. त्यामुळे ते कारखाना बँकेनं ताब्यात घेतला आणि बँकेनं लिलाव करून विकून टाकला.
तुमच्या ह्या भागातले होते का शहर?
हो, भरपूर आहेत की शेअर्स, दिले नाहीत.
कुणाला?
शेअर्स दिले, कोणाला दिले नाहीत शेअर्स त्यांनी. उसाई बिलं पण लोकांची दिली नाहीत त्यांनी, कामगारांच्या पगारी पण दिल्या नाहीत.
नमस्कार काका, आपलं नाव
रवींद्र नरसाळे.
काय आहे? गावातलं वातावरण काय आहे?
गावात वातावरण चांगलं आहे.
कमळ फुलणार का तुतारी वाजणार?
कमळच फुलणार या वर्षी सुद्धा.
त्याची कारणं सांगू शकता का काय?
हो, सांगू शकतो ना. आतापर्यंत 2-3 खासदार झाले, त्यांनी फार तर एखादं काम केलं. ह्या खासदारांनी रस्त्यासाठी भरपूर निधी दिला आहे, पुन्हा लॅम्प दिलेत गावोगावी. काय खासदार असं नाही की बाबा महिन्याला गावात यावं काम करावं असं काय नाही, त्यांच्यामार्फत भरपूर काम होती ती.
बरं, याआधी शरद पवार असतील किंवा विजयसिंह मोहिते पाटील असतील, हे देखील खासदार म्हणून निवडून आले होते. काय त्यावेळेस विकास कामं झाली होती का?
काय जे खासदारांनी जे करायचे त्यांनी काहीच केलं नाही. शरद पवारांनी तर काहीच गावासाठी दिलेलं नाही. मोहिते पाटलांनी एक लॅम्प दिला आहे फक्त. तर आता निंबाळकर साहेबांनी रस्ता दिला, लॅम्प दिला, चांगलं काम केलं त्यांनी.
मागच्या वर्षी मोहिते पाटलांनी निंबाळकरांना 1 लाखाचं लीड दिलं होतं माळशिरसमधनं. यंदा काय त्याचा फटका बसू शकतो का?
कुणासाठी म्हणतात?
आता निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील हा सामना आपल्याला बघायला मिळतोय. मात्र मागच्या वेळी चित्र वेगळं होतं. मागच्या इलेक्शनच्या वेळेस मोहिते पाटील हे निंबाळकरांबरोबरच होते. माळशिरसमधनं 1 लाखाचं लीड त्यांनी दिलं होतं. मग यंदा त्याचा काय फटका बसू शकतो का?
निंबाळकरांना का? नाही, तसं काय होणार नाही. कारण कसं असतं, ज्यावेळेस स्थानिक लेवलचं दोन पुढारी असतात, ती दोन जरी एक असेल तर तिसऱ्याला फायदा होतो. पण आता ही दोनच एक झाले, त्यामुळे लोक विरोधात जाणार आहे. ती जी काय अर्धा गट असतो 40% 60%, त्यातला 40% विरोधात जाणार आहे. ते म्हणते तेवढं लीड मिळणार नाही त्यांना माळशिरसमधून.
उत्तम जानकर मोहिते पाटलांच्या बाजूने गेलेत. आपलं 30-35 वर्षाचं वैर त्यांनी बाजूला सरून आता मोहिते पाटलांना हातमिळवणी केलेली आहे, त्यांचा प्रचार करतायत ते. काय वाटतंय तुम्हाला, काय चित्र असेल?
तिथं आता का नेता एकीकडे आणि जनता एकीकडे असणार आहे. आता जे नेता गेला म्हणजे जनता जात नाही, जनता ही भाजपकडेच राहणार आहे तिथली.
भाजपकडेच राहणार. नमस्कार आजोबा, आपलं नाव काय?
ऐकायला येत नाही.
त्यांना ऐकाय येत नाही, फक्त त्यांचं ऐकून घ्या. तुम्ही सांगा फक्त काय काय
आता काय सांगायचं तुझं ऐकायला यायला पाहिजे.
दादानी काय.
नमस्कार आजोबा, आपलं नाव काय?
महादेव सुखदेव नवगिरे.
काय आहे गावातलं वातावरण? कुणाला मतदान करणार आहे आता 7 तारखेला?
आमचं मत बबनदादाकडे असतं सगळं मतदान.
बबन दादा सांगतील तिथंच मतदान करायचं. विकास कामांबद्दल गावातल्या काय सांगणार का तुम्ही? गावातल्या विकास कामांबद्दल काय सांगणार का तुम्ही?
बबनदादांचा विकास केला आमचा, दुसरी कोणीसुद्धा नाही. पाण्याच्या टाक्या ही सगळं त्यांनी बबनदादांना आणले, गटारी, पाईपलाईन, पाणी पुरवठा, प्रत्येकाच्या घरी तोट्या, ही सगळं बबनदादांनीच केलेलं आहे.
बरं, नमस्कार, आपलं नाव काय आहे?
माऊली मगर.
गावातलं वातावरण काय आहे?
गावातील वातावरण आता सगळं भाजपला तर सगळं वातावरण फुलले आहे गावामध्ये, जवळीमध्ये. भाजपशिवाय दुसरं काही होणार नाही, कारण भाजपच एकमेव गावामध्ये सगळ्यात जास्त लीड होणार.
उत्तम जानकरांनी मोहिते पाटलांबरोबर आपलं वैर विसरून त्यांच्याबरोबर हातमिळवणी केलेली आहे. याचा फटका कुणाला बसू शकतो किंवा निंबाळकरांना बसला किंवा बसण्याची शक्यता जरी असली तरी काय वाटतं तुम्हाला?
कारण गेल्या वेळची परिस्थिती वेगळी होती, ह्या वेळची परिस्थिती वेगळी आहे. कारण जरी उत्तम जानकर गेले असतील तरी त्यांच्या पाठीमागची सगळी लोकं जातीलच असं काय नाही, कारण उत्तम जानकर हे स्वतः गेलेत. आता प्रत्येक तालुक्यामध्ये वेगळी परिस्थिती आहे, कारण माढा मतदारसंघात गेल्या वेळेस वेगळी होती, आत्ता वेगळी आहे. त्यामुळे उत्तम जानकर तिथंही त्यांना फटका बसू शकतो. पण उत्तम जानकर जरी गेले तरी ह्यांनी म्हणल्याप्रमाणे सगळं मतदान जाणार नाही. उत्तम जानकर ही स्वतः गेले असतील तर मतदान काय सगळं जात नसते.
लीड देतो म्हणतात की लाख 1.5 लाखापेक्षा जास्त लीड देतो म्हणतात.
असं आता सध्याला जनता हुशार आहे. जरी नेता गेला तरी जनता हुशार असल्यामुळे जनता ही जे काय कामं करतात, जे चांगले आहेत त्यांच्याच पाठीमागं जाणार. आता सध्याला भाजपचं वातावरण सगळं चांगलं असल्यामुळे भाजपच्याच मागं जाणार आहे. जरी नेते गेलं तरी त्याचा फरक काही पडणार नाही.
विरोधात मोहिते पाटील उभारले, तुमच्या भागात कारखाना सुद्धा सुरुवात केलं होतं, काय वाटतं त्याच्याबद्दल?
कारखाना सुरुवात केली, कारखाना एक वर्ष चालवला, पण त्यांनी जो कारखाना चालवला त्याची काही बिलं असतील किंवा कामगाराच्या पगारी असतील, ठेवी असतील, जे काय होतं भरपूर लोकांचे त्यांचे पैसे त्यांनी परतसुद्धा केले नाहीत, त्यामुळे ते कारखानाही गेला. त्यामुळे त्याचा काहीही फटका किंवा त्याचा काही परिणाम होणार नाही इकडं, कारण सगळेजण आता ते भाजपचे वातावरण असल्यामुळे भाजपसोबतच आहेत.
कालच्या मोदींच्या सभेला गेला होता का तुम्ही तिथं?
मी काल मोदी सभेला गेलो नव्हतो, बाहेर असल्यामुळे गेलो नव्हतो मोदी सभेला. पण एकंदरीत असं आहे की ह्या गावामध्ये जे दादा सांगतील, कारण दादांची विकास कामं भरपूर आहेत. कारण दादांनी जे काही जलजीवनाची सुविधा केली आहे, ते पाण्या टाकीचा असू द्या, मेन सगळ्यात महत्त्वाचा ह्या गावामध्ये असणारा सबस्टेशनचा प्रश्न दादांनी सोडवला आहे. त्यामुळे दादा ज्या सांगतील किंवा दादा जे म्हणतील तेच होणार. आणि दादा आता सध्याला भाजपसोबत असल्यामुळे इकडं सगळं इथून मतदान, कारण ह्या गावामध्ये सर्व भाजपलाच मतदान होणार आहे 7 तारखेला, बाकी काही होणार नाही.
तिकडची लोक तर म्हणतात की पण तुतारी वाजणार आहे, याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
आता ही लोकांचं ज्याचं त्याचं वैयक्तिक मत आहे मॅडम, कारण तुतारी वाजणार हे प्रत्येकाचं मत आहे. पण तुतारी वाजताना गाव लेवलला जे काय आहे, जे काय थोडेफार विरोधक असतात ते तुतारी म्हणणारच आहेत, पण ज्यांनी कामच केले चांगल्या प्रकारे. कारण आता सध्या सगळी ही कली जनता जी 42 गावं आहे ती दादाप्रेमी आहे, ती दादा जिकडं काही म्हणतील तेच होणार. आणि दादांनी एवढी कामं दुसऱ्या कुठल्याही आमदारांना आत्तापर्यंत केलेली नाही ती, त्यामुळे दादा जे म्हणतील तेच पुरं होणार इकडं आणि दादासोबतच सगळी ही आम्ही असणार आहे.
मग याआधी शरद पवार असतील किंवा विजयसिंह मोहिते पाटील असतील, हे देखील खासदार म्हणून निवडून आले होते, त्यांच्या काळातली काही विकास कामं झालेत का?
कारण आता ते देशाचे कृषी मंत्री होते, त्यांनी विकास कामं म्हणजे त्यांना तर वेळच मिळाला नाही, त्यांनी कधीही इकडे ह्या भागात दौरा केला नाही. जसं निवडून गेले तसे शक्यतो काही प्रमाणात आले सुद्धा नाहीत. विकास कामं तर झिरो झाली पवार साहेबांच्या काळात. दादांच्या काळात थोडेफार झाले पण एवढ्या प्रमाणात झाले नाहीत जसे निंबाळकर साहेबांच्या काळात झालेत. काय लाईटचे पोल असतील किंवा हे सौरचे असतील, ही सगळी कामं ही निंबाळकर साहेबांच्या काळात भरपूर प्रमाणात झालीत. असं काही नाही की पहिल्या काळात कमी झाले, त्याच्यापेक्षा हे जादा झालेत प्रमाणात. आता
तर विरोधक म्हणतात की आयतं श्रेय घेत आहेत किंवा गावात फिरलेलेच नाही आहेत निंबाळकर, काय सांगाल याबद्दल?
निंबाळकर साहेब आता कसं असतं मॅडम, खासदार हा पूर्ण क्षेत्र भरपूर असल्यामुळे सगळ्याच गावात पोचू शकत नाही. जे गाव लेवलचे त्यांचे प्रतिनिधी असतात किंवा आमदार लोक जे काय असतात त्यांच्या पक्षाचे जे का एकत्र असणाऱ्या आघाडीचे, ते त्या त्या गावावर लक्ष देतात आणि ती कामं करतात, कारण ते त्यांच्याकडून कामं करून घेतात आणि ते खालीपर्यंत पुरवठा करतात. त्यामुळे सगळंच त्यांना पळणं शक्य होत नाही. जर ते सगळ्या ठिकाणी पोचले तर विकास कामं कधी करायची किंवा कधी पोचायचं, त्यामुळे ते कार्यकर्तेच सगळं करत असतात. त्यामुळे दादा इथले कार्यकर्ते असल्यामुळे त्यांचं सगळं दादांवर अवलंबून आहे, कारण ते स्वतःच कुठे फिरू शकत नाहीत. त्यामुळे दादांच्या माध्यमातूनच सगळं हे होतं आहे.
शरद पवारांच्या पण 3 सभा झाल्या, अकलूजमध्ये असेल किंवा मोडणीमध्ये असेल, त्यानंतर फडणवीसांच्या देखील झाल्या, नरेंद्र मोदी यांची देखील सभा झालेली आहे. एकंदरीत म्हणते तर वारं फिरणार, नेमकं आता कुणाच्या बाजूनं वारं फिरणार?
आता सध्याला केंद्रामध्ये असू द्या किंवा राज्यामध्ये असू द्या, सुविधा मोठ्या प्रमाणात पाठीमागच्या शासनापेक्षा ह्या नरेंद्र मोदी काळात भरपूर प्रमाणात झाले. ते कुठलीही स्कीम असू द्या, शेतकऱ्यांसाठी असू द्या, PM किसान असू द्या किंवा कुठलीही ऑनलाईन सगळं केल्यामुळं आता भ्रष्टाचार पूर्ण कमी झाला आहे. त्यामुळं आता सध्याला सर्व वारही मोदींच्या साहेबाच्या बाजूने आहे. तसं काही नाही, जरी सभा घेतल्या असतील तरी पवार साहेबांनी सभा घेतल्यात, पण वारही मोदीच्याच बाजूने आहे.
मोदी सरकार शेतकऱ्यांना 2000 रुपये पाठवते, येतात का तुम्हाला? शेती आहे का तुमच्या नावावर?
वडिलाच्या नावावर शेती आहे.
येतात का? कुणाला येतात? वडिलांना येतात का?
वडिलांना येतात, दर 4 महिन्याला 2000 रुपये येतात. PM किसान योजनेचं ते पैसे भेटतात सगळ्याला. आणि नमो शेतकरी योजना, परत मुख्यमंत्री साहेबांची नमो शेतकरी योजना पण भेटते सगळ्यांना. त्यामुळे त्यांनी जी सुविधा केली ती आता तळागाळापर्यंत पोचायला लागली. ते जे पहिल्यामध्ये जे डायरेक्ट पैसे येत नव्हते, ठराविक ठिकाणी जे होते, आता महाडेबिडी असू दे सुविधा, जे ट्रॅक्टरच्या सुविधा येत्या किंवा ऑनलाईन सुविधा येत्या, डायरेक्ट त्या शेतकऱ्यापर्यंत पोचतात. पहिलं तसं होत नव्हतं, डायरेक्ट शेतकऱ्याला पोचत नव्हतं, टप्प व्हायचं नंतर पोचायचं. आता ऑनलाईन झाल्यामुळं सगळं पोचतंय. त्यामुळे मोदी सरकारनं सगळं व्यवस्थित केलं आहे. त्यामुळे मोदी सरकारच निवडून येणार आणि मोदीचंच सरकार बसणार सगळीकडे.
नमस्कार, आपलं नाव?
निरंजन संजय नवगिरे.
लोकसभेच्या निवडणुका लागलीत, मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर असा रंगतदार सामना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. कुणाच्या बाजूनं मतदान आहे?
आता ते तर काय मी सांगू शकत नाही कोणाच्या बाजूने निकाल पडेल, पण आता आम्हाला बबनदादाच्या मार्गदर्शनाखालीच हे आता आमचं समाज मंदिर आहे किंवा पाण्या टाक्या गटरे ते आहे त्या, म्हणजे जेवढं काय गावात कामं झाली ती ते फक्त बबनदादानं केलेले आहेत. त्यामुळे जे बबनदादा सांगतील तेच आम्ही सगळे करणार. आता हे आमचं समाज मंदिर आलं, कट्टा आला, जेवढी पाण्याची टंचाई आधी होती, सगळं जे पाईपलाईन ते केलेलं आहे, घरोघरी तोट्या नेऊन दिले, ते सगळं बबनदादाने दिलेलं आहे. आणि आम्हाला आजपर्यंत मी स्वतः किंवा माझ्या घरच्यांना आमच्या इथल्या मला ते येते का कुठली जरी त्यांना अडचण आली तरी एक फोन दादाला करणार आणि ते 5 मिनटात तर सगळे दादाच्या फोन गेला का त्या सगळे त्यांचे म्हणजे प्रश्नच सॉल्व्ह होणार सगळा, असं आहे.
आता हे विजय शुगर्सचं नेमकं प्रकरण काय होतं, कशासाठी बंद पडली होती ती?
विजय शुगरचं त्यांना बिलं दिली नाही, ती ही दिली नाही, ते काय शेअर ते येते ते आता म्हणजे आम्हाला जे जनतेपाशी गेलं का ते हेच उत्तर भेटते, ते आम्हाला काय एवढं माहिती नाही त्यांच्या ह्याच्यातलं. पण जे पुढचे लोक जे आहेत ते का म्हणजे त्यांच्यातली जायते काय काय जण ज्याचं ऊस ते गेलेलं आहे ते का ते सांगते आमचं दिलेलं नाही, बिल दिलेलं नाही, हे दिलेलं नाही. तिथले कामगार सांगते ते अजून जे पहिली होती त्यांच्याकडं की आम्हाला हे सोडत नाही, ते आम्हाला अडचणी निर्माण आणते ते. त्याच्यामुळं काय ज्या लोकांना आता गार ते भेटायचं म्हणलं किंवा लोन घ्यायचं म्हणलं तरी त्यांना भेटत नाही, कारण का ते मोहिते पाटलांना त्यांच्या नावावर कर्ज काढलेलं होतं, तर ते आता त्यांच्या नावावर तसंच आहे. ते गोरगरिबांना फेडणं शक्य नाही ना आता ते, मग ते कामगारांची तशी परिस्थिती झाली, त्यामुळं मोहिते पाटलाचं तर काय सांगू शकत नाही.
मग ह्याच्या आधी शरद पवार देखील खासदार म्हणून निवडून आले होते, विजयसिंह मोहिते पाटील निवडून आले होते, त्यावेळेसची काय परिस्थिती होती गावातली?
त्यावेळेस काय होतं पण आमच्या गावात त्यांच्या मार्फत विकास झाला नाही. विकास झाला फक्त बबनदादा. जसं मला कळतोय, मला मतदान आलं तसं जेवढं काय केलं ते बबनदादानंच केलेलं दिसतंय. सगळं रस्तं म्हणा किंवा समाज मंदिर दुसरं सगळेच कुठली बी कामं असू द्या, सभामंडप असतील, हे ते पाण्याची टाकी, ते सगळं बबनदादा मार्गदर्शनाखाली झालेलं आहे आम्हाला.
बरं, आता बबनदादा असतील किंवा संजय मामा शिंदे असतील, हे भाजपच्या बाजूने आहे. मग तुम्ही मतदान कोणाला करणार आहे?
जे बबनदादा संजय मामा सांगतील त्यांनाच करणार. कारण आमचे काम मग आम्ही भाजपला मतदान करणार.
तेच भाजपकडनं आहेत ना पण आता.
आता सगळं आमचं त्यांच्यापासूनच होतं आहे, तर मग आम्हाला त्यांचंच ऐकावं लागणार आहे. आम्हाला कुठल्याच ह्याच्यातनं लागत नाही ना, सगळे कामं ती त्यांच्यामार्फतच होते ती. मग जे दादा सांगतील तेच आम्ही करणार.
नमस्कार मावशी, नाव काय आपलं?
नमस्कार. उषा मारुती गायकवाड.
कुठं जाऊन आला आत्ता?
चाललोय देवाला.
देवाला चाललाय. 7 तारखेला मतदान आहे, लोकसभेचं मतदान आहे.
हां
निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील सामना रंगलाय.
हां.
कुणाला मतदान करणार आहे तुम्ही?
दादा सांगत्याल त्याला.
होय, दादा भाजपकडं नाहीत की, कुणाला मतदान करणार आहे मग?
हां. दादा सांगत्याल त्यांनाच हो.
होय, बर. तुमचं नाव मावशी?
माझं नाव मदिना नवगिरे.
निवडणुका लागलेल्या माहीत आहेत ना तुम्हाला? मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर. भाजपकडनं निंबाळकरांना संधी दिली आहे आणि शरद पवारांच्या गटाकडून धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी दिलेली आहे. काय विकास कामं झालेत किंवा तुम्ही कुणाला मतदान करणार आहे?
जे दादा सांगतील त्यांना करणार आम्ही, दादांच्या पाठीमागं. बाकी काय अजून
दादा भाजपकडनं आहेत तुमची,
असू देत की मग, आम्ही कुठं काय म्हणतोय. हो,
कमळाला मतदान करणार आहे काय?
कमळाला करू, नाहीतर काय तुम्ही सांगन त्याला करू, कसं असन तसं. आम्हाला आधीच त्यांनी पगार चालू केलेला आहे, पेन्शन हे दादांनी.
आम्ही नाही काय सुद्धा सांगत, तुम्ही सांगायचं तुम्ही कुणाला मतदान करायचं.
भाजपला.
भाजपला करणार आहे. बरं.
एसटीचं अर्ध तिकीट वगैरे केलंय.
दादांनीच केलं आहे. अर्ध तिकीट नाही, मला फुल म्हणजे फ्री आहे मी.
होय, बर बर.
हा, फ्रीच आहे. हां, चांगलं केलं आहे आपलं, काय वाईट नाही केलेलं.
चांगलं केलंय का काय?
मोदी सरकारने केले, कमळांनी केलंय ते काम.
ती कुणीही करू द्या, आता आम्ही काय म्हणत नाही. दादांनी केलं एवढं खरं आहे, आम्हाला माहिती एवढीच आहे की दादांनी केलेली. <laughs> आम्ही बाकीचं दुसरं काय आम्ही तुम्हाला विचारणार नाही. तुम्ही आम्हाला किती प्रश्न विचारलं तर फक्त आम्ही दादाचंच नाव तेवढं सांगणार आहे बघा तुम्हाला.
समाधान नरसाळे.
काय गावातलं वातावरण काय? लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत.
काय अडचण नाही. बबनदादा जे माननीय आमदार बबनदादा सांगतील त्यासनी. आता बबनदादांनी आम्हाला सांगितलं आहे की भाजपला आपल्याला सहकार्य करायचं आहे, त्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा समधी राबवली जाते.
कारखाना चालू केला होता मोहिते पाटलांनी तुमच्या इथं.
आज जो कारखाना विजय शुगर नावाने जे मोहिते पाटलांनी चालू केला होता तो जवळजवळ 2-3 सीझन चालला, पण असा चालला की डबघायला येस्तोवर त्यांनी काही लक्षच दिलं नाही. आदरणीय बबनदादा यांच्यामार्फत दादानी तो कारखाना निलावात निघाल्यानंतर खरेदी करून इथल्या जे गोरगरिबांची किंवा शेतकऱ्यांची मोठी अडचण होती ऊसाच्या बाबतीत, असं व्हायचं की पावसाळा आला तरी लोकांनी ऊस जात नव्हते. ते आता दादांनी व्यवस्थितरित्या आणि विशेष म्हणजे 10 दिवसाला पेमेंट, तसेच जे ऊस पुरवठादार आहेत, ते ठेकेदार आहेत, ह्यांचेसुद्धा पेमेंट 15 दिवसाला मस्टरला जमा होते. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे आदरणीय दादांच्या माध्यमातून 2009पासून जो कामाचा किंवा विकास कामाची जी गती आहे ते एक काम होस्तोवर दुसरं काम येते. 2009ला आदरणीय दादा इथं माढा मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील 42 गावं असतील, माळशिरसमधली 14 गावं असतील, ह्या गावात अशी हरित क्रांती अधिक विकासाच्या गतीला इतकं हे स्पीड आहे. आदरणीय दादांच्या माध्यमातून जो जलंत प्रश्न होता लाईटीचा, दादांच्या माध्यमातून 2009ला शब्द दिला होता दादांनी, तो साक्षात ही करून 33 kV substation पहिल्यांदा मंजूर केले. परत गोटी जळोली रस्त्याची मागणी होती, तो सुरुवातीच्या काळात केला. परत ज्या समाज घटकांनी जो ज्या ज्या समाजाला आवश्यक आहे, समाज मंदिर असतील, सभामंडप असतील, उदाहरणार्थ आता इथं पाठीमागच असे पाण्याची अडचण होती, दादांच्या माध्यमातून जलजीवन योजनेअंतर्गत जवळजवळ दादांनी कोटीच्या घरात निधी देऊन आज प्रत्येकाच्या दारात नळ कनेक्शन देऊन प्रत्येकाच्या दारात पाण्याची व्यवस्थित हे झालेले आहे. तसेच आज माळी समाजाने मागणी केली की आम्हाला सभामंडप पाहिजे. आज बायगुड पाटीलला गेला असता तर तिथं माळी समाजाला सभामंडप दिला आहे. तसेच तिथं 2010 11-12मध्ये देवीच्या मंदिरासमोर एक सभामंडप दिलेला आहे. असं परत धनगर वस्तीवर सभामंडप दिलेला आहे. परत इथं गावात 25-15 अंतर्गत दादांनी मोठं लट ग्रामपंचायत ते हॉल दिलेला आहे. तसेच दलित वस्तीमध्ये जे समाजाची जवळजवळ 10-15 वर्षाची मागणी होती की आम्हाला समाज मंदिर पाहिजे, ते दादांनी एका शब्दात एक निधी उपलब्ध करून देऊन तो आज साक्षात उभा आहे.
मोहिते पाटील आहेत विरोधात, त्यांनी काय ह्या बाबत?
हां, मोहिते पाटलांनी नुसतं कागदावरच घोडे नाचवलेले आहेत, त्यांचं काही काम नाही. आता विजयदादा होतेच ना खासदार, त्यांनी साधं डोकूनही बघितलं नाही. आणि आता काय प्रचार चालू आहे की खासदार गावात येत नाही. खासदाराला एकतर जवळजवळ 6 तालुक्यात, 6 तालुक्यातनं गावं, प्रत्येक गावात 100 म्हणले तरी अशी 600 गावं होते ते, 900 गावं होते ते. 900 गावातनं प्रत्येक गावाला वेळ द्यायचा. मध्यंतरी कोरोनाच्या काळात इतके 2-2.5 वर्ष स्टपच होतं ना समजा.
तुमच्या गावाच्या बाजूलाच विजय शुगर उभारलेलं होतं.
हां हां,
निंबाळकरांनी आरोप केले की शेतकऱ्यांचे पैसे बुडवले.
बरोबर आहे ना. आज 10-10, 20-20 हजाराच्या ठेवी शेतकऱ्यांनी ज्यावेळेस मोहिते पाटलांनी गाजावाजा केला की आम्ही कारखाना उभा करतोय, आम्हाला शेअर्स गोळा करायचे, ठेवी हे करा, त्यावेळेस लोकांकडून 10-20 हजारांनी असे हे केले. आणि ज्यावेळेस कारखाना बंद पडला त्यावेळेस शेतकऱ्यांचे असे ऊस गेले, त्याचे पेमेंट टप्प्याटप्प्याने देतो म्हणले, अजून पेमेंट काय शेतकऱ्यांचे दिलेत, काय कवचित दिले असतील त्यांचे जे संलग्न आहेत शेतकरी त्यांचे दिले असतील, बाकीचे आहे शेत पेमेंट अजून.
आणि समध्यात मोठं आता दादांच्या माध्यमातून एवढी कामं झालीत की अजून आता ह्या जे कामं प्रत्येकाला वाडे वस्तीवर दादांच्या फंडातून हातपंप दिलेत, परत वैयक्तिक आता विशेष म्हणजे दादांनी कारखाना चालू केल्यामुळं आज जी गोरगरीब किंवा सुशिक्षित बेकार वर्ग आहे ह्यासनी रोजीरोटीसाठी आज एवढा का दादांच्या माध्यमातून हे झाला आहे, फायदा झाला त्या लोकांसनी. आज त्यांची प्रपंच त्याच्यावर चालतेत. आज मुलांचं संसार जे आता आपण म्हणतो, आता साधारण ग्रामीण भागात कसं आहे, तुला नोकरी असली तर मुलगी देतो. आज त्या मुलासनी कुठं कामाला आहे, दादांकडे आहे म्हणलं की डोळ झाकून मुली लोकांना देतात तेच.
काय वाटतं तुम्हाला यंदा काय चित्र असणार आहे?
यंदा भाजपच येणार आहे, कारण भाजपचा विकास जो पार अगोदर नुसता कागदांवर राहायचा तो आता पार घराघरात पोचलाय.
400 पारचा नारा दिलाय त्यांनी, काय वाटतंय यंदा पूर्ण होणार का?
होणार की, मी तर म्हणतो 500 येणार. हां, 400 नाही 500 येणार.
राहुल गांधी विरुद्ध मोदी असं एक.
म्हणून तर ही लढत सगळ्यात मोठी आहे. आता काँग्रेसच्या काळात काय झालंय हे काय आता सांगण्यासारखं नाही, पण काय काळ असा होता की आपल्या सर्वसामान्याला असं ओपन बोलायची त्यावेळेस परमिशन नसायचं. आता जे बोलतोय आपण एवढं धाडसानं ते आता भाजपच्या जीवावरच बोलतोय सगळं.
एकंदरीतच या जळोली गावातील किंवा या भागातील नागरिकांचा कौल कुणाच्या बाजूने आहे, जनता कुणाला मतदान करणार आहे किंवा त्यांच्या भावना काय आहेत हे आपण HPN मराठीच्या माध्यमातून त्यांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत. असेच आणखी ग्राउंड रिपोर्ट्स आपण HPN मराठीच्या माध्यमातून पाहणार आहोत. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.